मित्रांनो, कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. बांगलादेश आहे ना मोबाईल? किती सारे व्हिडिओ फिरतायत सोशल मीडियावर. कोणत्या भावनांचं संक्रमण चालू आहे सध्या तुमच्या मनात? अरे बापरे, विचित्र झालं, असं व्हायला नको, सगळ्यांनी एकोप्याने राहायला पाहिजे, हा काय प्रकार आहे, विद्यार्थ्यांचं आंदोलन म्हणतात आणि हे काय चाललंय, वगैरे वगैरे. अगदी साहजिक आहे. चीड, उद्विग्नता, मनामध्ये प्रचंड राग कोणाविषयी? त्या घाणेरड्या प्रवृत्तीविषयी. आणि मित्रांनो, हा बांगलादेश जो आत्ता धुमसतोय, जळतोय, तोडफोड चालू आहे, इतर धर्मियांवरती प्रचंड अमानुष अत्याचार चालू आहेत. पाहिलं एक व्हिडिओ तर दोन हिंदू माणसांना एका ब्रिजला उलटं टांगून ठेवलेलं आहे, मारून टाकून. दहशत पसरवण्याचा हा एक खुनशी अंदाज जो रक्तातनच वाहतोय ना. आणि तुम्ही आम्ही सेक्युलर, तुम्ही आम्ही भाईचारा. अरे आपको चारा बनाने की नौबत आ गई अब, और आप भाई भाई कहते बैठे हो. हा पण विचार येतो मनात. सहज साध्य आहे ना, सहज साहजिक आहे हे सगळं. अशा प्रकारची मानसिक आंदोलनं ह्या टी व्हीवरच्या बातम्या, वृत्तपत्रातल्या बातम्या, सोशल मीडियावर फिरणारे सगळे व्हिडिओ बघितल्यावर साहजिक आहे हे सगळं. यामध्ये काहीही गैर नाही. आपल्याशी घनिष्ठ मैत्री केलेल्या माणसाविषयी सुद्धा आपल्या मनात त्या धर्माचा असेल तर चीड उत्पन्न होण्यासारखी दृश्य आहेत. आणि मग का जात नाही? त्यांच्या मनामध्ये जर हेच असेल तर मग तुम्हा आम्हाला सावध राहिलंच पाहिजे ना. कारण या मीडियामधनं अपोजिशन पार्टीचे काही विद्वान जे की कायद्याचे अभ्यासक आहेत, अशा लोकांकडनं सुद्धा नको ती वाक्य मीडियासमोर त्यांच्या मुखातून बाहेर यायला लागली आहेत. नको ती असं मी हा डिफेन्स घेतोय, नको ती वाक्य. Actually they are of the same category. ते ह्याच्या व्यतिरिक्त वक्तव्य करूच शकत नाहीत असं माझं ठाम मत आहे. तरी पण थोडासा त्यांना पांघरून घालण्याचा प्रयत्न म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य त्यांच्या मुखातून येत आहेत असं मी म्हणतोय.
पण वास्तविक पाहता जी जी मंडळी असे उद्गार काढत असतात ना, फॉर एक्झाम्पल, अरे महाराष्ट्राचा मणिपूर नागालँड होऊ देऊ नका, तिथे कुठेतरी त्या मनामध्ये एक सुप्त इच्छासुद्धा असू शकते बरं का. डेफिनेटली, अरे भारताचा असाच बांगलादेश होईल बरं का, तानाशाही ज्यादा दिन तक चलती नहीं. आता ते घडल्यानंतरचे हे उद्गार नाही आहेत, ह्या त्यांच्या मानसिक सुप्त इच्छा आहेत. स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी स्वतःचे मनसुबे जे मनात आखलेले असतात त्याची वक्तव्य होऊन ते ओठातनं बाहेर पडतात, हे अगदी त्रिवार सत्य आहे. मग तुम्ही आम्ही सामान्यांनी अशा परिस्थितीत नक्की कसं वागायचंय? पहा मित्रांनो, बांगलादेश या देशाची निर्मिती जी झाली ती आपल्या भारतीय हिंदू सेनेने करून दिली. Maximum army was of Hindu soldiers. Okay, त्र्याण्णव हजार पाकिस्तानचे सैनिक आपल्या ताब्यात आले होते. आज आपल्याकडचे नाईन्टीन सेवन्टी वनला युद्ध कैदी म्हणून पकडलेले कित्येक सैनिकांची घरं बेचिराग झाली, पण तो माणूस परत नाही आला. कारण माणुसकी हा शब्दच नाही हो डिक्शनरीमध्ये. शेजारी जरी राहत असेल आणि तशी अशा आंदोलनाच्या वेळेस जर गर्दी झाली आणि चला गर्दी में गूढ सस्ता म्हणतात ना, तसा तुमच्या घरात सुद्धा हा तुम्ही तीस तीस पस्तीस वर्ष मैत्री केलेला माणूस घुसू शकतो आणि तुमच्या आया बहिणींना बांधून ठेवू शकतो, मारहाण करू शकतो. त्र्याण्णव हजार सैनिक परत केले त्यावेळेस जे कोणी होते खुर्चीवरती, आजची माणसं असती तर हे घडलं नसतं कदाचित, पण जी कोणी माणसं होती आपल्या त्या सरकारमध्ये त्यांना साधं असं गणित मांडता आलं नाही की आमचे आजपर्यंतचे सगळे युद्धकैदी सोडा तरच आम्ही या त्र्याण्णव हजार सैनिकांना सोडतो. It was very simple thing during that period. पण दिले दिलदार गुले गुलजारगिरी, सेक्युलॅरिझमनी जगणारी आपण माणसं, नॉन कंडिशनल त्यांना सोडून दिलं, सन्मानाने सोडून दिलं. हां, आता आपले अभिनंदन साहेब परत आले हा भाग आला एकदा, पण जे अडकलेत त्यांच्या बाबतीत काय? आजही आवाज उठवला तरी काहीतरी होऊ शकतं असं मला वाटतं. आता किती लोक त्यातले जिवंत असतील हा मोठा प्रश्न आहे. अरे पण जे जिवंत आहेत कोणत्याही हालतमध्ये असू द्या ना, त्यांच्या कुटुंबियांना जर त्यांची भेट झाली, बरे त्यांना काहीही कळत नसावं अशी अवस्था का असे ना, अरे पण आपला माणूस जिवंत परत आला, हा एक सुखद धक्का, हे सुख, हा आनंद त्या कुटुंबियांना मिळू द्या ना.
हा एक भाग झाला. पण बांगलादेशमध्ये आज जे घडतंय त्याच्यासाठी फक्त बांगलादेशमधल्या व्यक्तीच जबाबदार आहेत असं नाहीये. तख्तापलट कट्टरवादी लोकांना आणि सत्तापिपासू लोकांना, दुसरी लोकं सत्तेमध्ये किंवा दुसरी लोकं राज्य करतायत किंवा दुसरी लोकं आनंदात जगतायत हे कधीही पाहवलं गेलं नाही आणि म्हणूनच इतिहासात नको त्या कत्तलीच्या नोंदी झालेल्या आहेत. इन the same way मग बांगलादेशला जर आपण त्रासामध्ये टाकलं तर शेजारचे देश, शेजारचा देश जो की आनंदात पुढे चाललेला आहे त्याला सुद्धा थोडा चेक बसेल, हा पण अंतस्थ हेतू. आणि मग तुम्ही आम्ही बघतो की आपला कौटुंबिक कलह आहे समजा, आपल्या दोन घरांमध्ये काही ना काही धुसफूस चालली आहे, भले ती प्रॉपर्टीचं मॅटर असेल, शेतीवाडीचं असेल, भले काही वादविवाद असतील, भले काही मतभेद टोकाला गेले असतील, पण जोपर्यंत हे आपल्या दोघांमध्येच असतं ना तोपर्यंत ते ठीक असतं. जेव्हा तुम्ही तिसऱ्या माणसाने याच्यात सोल्युशन काढावं अशी इच्छा प्रदर्शित करता तेव्हा तिसरा माणूस, चौथा माणूस, पाचवा माणूस असे त्यामध्ये ॲड होत जातात आणि होत्याचं नव्हतं होतं असा काहीसा प्रकार या बांगलादेशच्या बाबतीत झाला. आणि हा झाल्या प्रकारानंतर जो फायदा घ्यायचा असतो, जे त्यांनी ठरवलेलं आहे मनामध्ये, त्यांनी म्हणजे मुस्लिम लोकांनी जे ठरवलं आहे की आम्हाला विश्वावरती राज्य करायचं आहे, तो एक एक प्रदेशातून इतर धर्मियांना हुसकावून लावण्यासाठी, दहशत निर्माण करण्यासाठी अशा प्रसंगांचा वापर नक्की केला जातो आणि तेच तिथं घडतंय. कोण आहेत हिंदूंच्या घरात बायकांवरती हात घालणारे? काही स्टुडंट आहेत? नाही. सगळं काही आंदोलन स्टुडंट्स आहे? नाही. त्याच्या पडद्याआड बरंच काही चाललेलं आहे. मग ही हिंदूंची कत्तल, अहो एक आता आमच्या कलाक्षेत्रातला एक हिरा ज्याच्याकडं फ्रान्सचे अध्यक्षसुद्धा येऊन गेले, त्याला खास भेटायला आले, असा दिग्गज कलाकार ज्याने अनेक प्रकारचे रेकॉर्ड केले, ज्याच्याकडं अनेक प्रकारची वाद्ये त्यांनी स्वतः बनवलेली, बंगला सजवून ठेवला होता. आज ते सजवलेल्या बंगल्याचं चित्र दाखवलं जातं बातम्यांमध्ये आणि आज ते जळालेलं घर जिवंत जाळलं त्या व्यक्तीला. केवढी अमानुषता, म्हणजे केवढी मानसिक तयारी आहे त्यांची. मित्रांनो, गद्दारी, हिंसा आणि एक ईर्ष्या की आम्हीच श्रेष्ठ आहोत जगभरात, ह्या गोष्टी त्यांना शांत बसू देणार नाहीयेत.
आणि जेव्हा असं आंदोलन होतं, जेव्हा हजारो लोक रस्त्यावर येतात, ना मिलिटरी कुछ कर सकती है ना पोलीस कुछ कर सकता है. आणि तुमच्या आमच्यासारखी माणसं तर गाफील असतात. आपल्या घरात टोमॅटो आणि कांदे चिरण्याच्या सुरीच्या व्यतिरिक्त काहीही नसतं. आणि मग किती हतबल होत असेल तो माणूस. आणि जर वीस लोक हत्यार घेऊन तुमच्या अंगावर आली तर तुम्ही काय करणार? तुमच्या बायका पोरी काय करणार? कोणत्या कोणत्या आशेने त्या फक्त ओरडत राहतील? कोणत्या आशेने तुमच्याकडे बघणार? कारण तुम्हाला पण डांबून ठेवलेलं असेल, तुमच्याही गळा कदाचित तलवारीने कापलेला असेल. हे जे घडतंय ना, हे नाही घडलं पाहिजे माणुसकीच्या दृष्टिकोनातनं. आणि त्या माणसांमध्ये इतकी निर्लज्ज माणसं असू शकतात की अरे, ज्या माणसामुळे तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं, ज्या माणसांमुळे तुमचा बांगलादेश हा एक बांगलादेश म्हणून एक वेगळी आयडेंटिटी निर्माण झाली, तुम्हाला स्वतंत्रता घेऊन जगता आलं इतकी वर्ष, त्याच माणसांचा तुम्ही मर्डर करता, त्याच माणसांचे तुकडे करता, त्याच माणसांच्या कुटुंबावरती हल्ला करून त्यांच्या बाया, त्यांच्या मुली यांच्यावर तुम्ही वक्र नजर ठेवता, त्यांना बर्बाद करण्याचं तुम्ही मनामध्ये आणता, त्यांच्याच घरात लूटपाट करता. म्हणजे किती नीच, नीचपणाचा कळस ज्याला म्हणतो तो कळससुद्धा लाजून लाजून चूर होतोय. इतक्या नीच प्रवृत्तीची माणसं त्या मॉबमध्ये बघायला मिळाली. आपल्या राज्यकर्त्यांना विनंती करेन, आपल्या जनतेला विनंती करेन मी की भारतात असंही घडू शकतं असा वाईट प्रकारचा सिग्नल देऊ नका. अजूनही कुठेतरी बंधुता जर शिल्लक असेल तर ती पण लयास जाऊ शकते. आणि असलं घाणेरडं संकट आपल्या देशावर, जेव्हा प्रगतीच्या दिशेने देश घोडदौड करतोय त्यावेळेस तरी असलं घाणेरडं संकट, अपोजिशन हसत राहतील, नाचत राहतील, अगदी सिक्युरिटी गार्ड्सना तंबी देऊन चिलखताच्या दरवाजांमध्ये मस्त ऐश करत बसतील ते. अरे पण जनतेचे मुर्दे पडतील त्याचं काय? पुन्हा तुम्ही तुमच्या पोळ्या भाजतच राहणार. हकनाक माणसं मारली जातील, हकनाक काही लोकांची घरं लुटली जातील. या गोष्टींचा सारासार विचार केला पाहिजे. तो देश लवकरात लवकर स्थिरस्थावर व्हावा. कसला स्थिरस्थावर? कट्टरपंथी आता येऊन बसतील आणि नंतर काय काय घडामोडी घडतील याच्यासाठी आपल्याला सीमावरती चौकस राहावं लागणार आहे. आज दोनशे सहा अतिरेकी त्यांचे बाहेर पडले असं ऐकतोय जेलमधून. ह्या सगळ्या अनागोंदीमध्ये जे चुकीचं वागले होते म्हणून योग्य त्या सरकारने त्यांना आतमध्ये टाकलं होतं, आता तेच कट्टरपंथी लोक त्यांना सोडून देत आहेत. आणि हेच हेच करायचंय त्यांना. आणि मग काय करणार? ही माणसं बेधडक सीमांमधनं घुसू शकतात. आता धोका असा आहे की काही हिंदू पळून येत आहेत, त्यांना आश्रय तर दिलाच पाहिजे. अरे पण त्या पदराआड जर त्या गर्दी गोंगाटात असे अतिरेकी जर घुसले तुमच्या देशामध्ये तर विचार करा कोणत्या भावात पडेल आपल्याला हे सगळं. किती अलर्ट राहावं लागणार आहे आता आपल्या इंडियन आर्मीला.
किती अलर्ट राहावं लागणार, किती सावध राहावं लागेल आपल्या सगळ्या जनतेला, सगळ्या नागरिकांना, किती टोकाची एकी आपल्यामध्ये निर्माण करावी लागेल. कारण काही सांगता येत नाही. भाईचारा ह्याच्यातला हा भाई शब्द कधीच त्यांनी तलवारीने कट करून टाकलाय. और हर काफिर उनके लिए अब सिर्फ चारा है. बस ऐलान की इंतजार में खड़े हैं सब लोग. एक बार ऐलान हो गया उनके उलेमा से, उनकी मस्जिदों से, तो ये निकल पड़ेंगे हथियार और डंडे सब कुछ लेकर आपके और हमारे घर पे. ह्या प्रॉबॅबिलिटीज बोलून दाखवणं हे वेगळं, पण सत्तेमध्ये खुर्चीत असलेल्या लोकांनी भारताने आता धडा घेतला पाहिजे वगैरे वगैरे हे जळाऊ प्रवृत्तीने वक्तव्य करणं, ज्या वक्तव्यांचा सामान्य जनतेच्या मनावर परिणाम होऊ शकतो. आपण कोणत्या खुर्चीवर आहोत, आपण कोणत्या पदावर आहोत, आपण खासदार आहोत, आपण अपोजिशनमधले एक चांगले मोठे लीडर आहोत, मग आपलं वक्तव्य किती जबाबदारीचं असलं पाहिजे. हे देशावर संकट येऊ शकतं, अशा वेळेस सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. आत्ता ह्या वेळेसच तुम्ही एकमेकांचे हेवेदावे काढून मी कसा श्रेष्ठ आहे याच्या टिमक्या मारायला जर तुम्ही जर जात असाल, एकत्र येत असाल, तर ह्याच्या इतकी वाईट शोकांतिका नाही आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे. आणि अर्थातच एक अगदी विनंती वजा इशारा देतोय मी, तयारीतच असलं पाहिजे. कारण पलीकडची मानसिकता जेव्हा बदलतच नाही असं जेव्हा आपल्याला दिसतं, तेव्हा आपल्या पुढं काहीही दुसरा सोर्स उरत नाही. कहते हैं ना, अगर सामने कोई घटिया आ जाए तो उससे भी ज़्यादा घटिया बनकर हमें जीने की इस जंग में शामिल होना पड़ता है. बिलकुल ये बातें ध्यान में रखो. चला, आशा करूयात लवकरात लवकर बांगलादेश जरी कट्टरपंथीयांच्या हाती गेला तरी त्यांनी काहीतरी मूर्खासारखे निर्णय घेऊन आपल्या भारत देशाला त्रास होईल असं कोणताही त्यांचा निर्णय नाही व्हावा, याच सदिच्छा व्यक्त करतो. इथंच थांबतो. चला, कहते हैं ना कभी कभी कुछ वीडियो में, सतर्क रहो, सजग रहो और जिंदा दिली से अगर जिंदा रहना है तो कभी कभी घटिया बनने की ताकत भी रखो. जय हिंद, जय भारत.